चला, तुम्ही बघू शकता, घड्याळीमध्ये आता 9 वाजून 20 मिनिटं झालेली आहे. मी 9 वाजेपासून व्हिडिओला सुरुवात करते. आज मी दिवसभराची रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. चला, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. किती दिवसापासूनची मी तुम्हाला रुटीनच दाखवत नाही. गावाहून आली तशी माझी तब्येत पण बरी नव्हती. तसंच मी रेसिपीचे व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकत होती. लग्न झाल्यानंतर लग्नाचे, हळदीचे, मेहंदीचे सर्व सर्व काही व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहेत मी तुमच्यासोबत. बाकीच्यांची ओळख पण तुम्हाला करून दिलेली आहे मी. आता मी व्हिडिओची सुरुवात करते. आज पाणी आलेलं होतं. 5 दिवसानंतर पाणी येतं आमच्याकडे. आज पाणी आलेलं होतं. सर्व काही पाणी भरलं, आवर सावर केली सर्व काही. किती 10 ते 12 साड्या सर्व काही लग्नाच्या गोळा झालेल्या आणि तिथून आल्यावर पण दोन तीन गोळा झालेल्या होत्या माझ्या. मग त्या सर्व काही मी हातानेच धुतलेल्या आहेत. आता मी बाहेर उन्हामध्ये वाळवायला टाकते आणि आजची सर्व काही रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज घेतलेली मी शेपू. हे बघा, शेपू पालक बनवायची आज. मस्त हिरवीगार टवटवीत अशी निवडून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवून दिलेली होती मी. चला तर मग आता कापून घेते. अशी कापून घ्यायची. अशी सर्व कापून घेतलेली मी. हे मिरच्या करायच्या आहेत. असं एक पोट कापून मी तुम्हाला दाखवते. हे असं एक पोट कापून घ्यायचं आहे.
आता यांना मीठ भरून देते. थोड्याशा तोंडी लावण्यासाठी मिरच्या करते मी. आज पाणी आलेलं होतं, मग खूपच आवरायला म्हणजे उशीरच होतो. पाणी एक तास पाण्यामध्येच घुसून जातो. नंतर कपडे वगैरे धुवायचे, काही थोडी बहुत भांडी, ते पण मी आता घासलेले आहेत. सर्व काही भांडी घासून माझे झालेले आहे. हे बघा, मीठ लावून अशा मिरच्या मी ठेवून दिलेल्या आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. साठी टमाटा कापून घेते. त्याला टाकली, 5 मिनिटं हिला अशीच राहू देते. 5 मिनिटासाठी अशीच राहू देते.
भाजी धुवायला ठेवली, तेवढ्यात मी गॅस पेटवून कढई ठेवली. दोन पळ्या तेल टाकलं, थोडं राई टाकायची त्याच्यात, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आणि टमाटे टाकायचे. छान थोडं असं परतून घ्यायचं आहे. असं परतून घ्याय. आता आपल्याला इथं भाजी टाकायची. मस्त स्वच्छ धुवून घेतली मी. कालच तिला निवडून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, कारण की असं स्टोअर केलेलं राहिलं ना, आपल्याला कधी पण भाजी कामाशी येते करायला. चला, थोडं 5 मिनिटासाठी झाकण झाकलं होतं. बघूया आता कशी झाली तर. बघा, खूप छान मस्त झाली. मी आता इथं शेंगदाण्याचे कूट टाकते. शेंगदाणे दळून घेतले होते मी. शेंगदाणे लावून रश्श्याची भाजी करायची. थोडी चटणी टाकली, हळद टाकली आणि चवीपुरता मीठ टाकलं. आता छान एकजीव करून घ्यायचे, मस्त असे परतून घ्यायची. भाजी आपली इथं मस्त परतून झालेली आहे. आता मी इथं ना एक ग्लास पाणी सोडणार आहे, कारण की मला ज्वारीच्या भाकरी करायच्या आहेत ना, मग ज्वारीच्या भाकरीसोबत ही रसावाली भाजी खूप छान लागते आणि पीठ भरून मिरच्या करायच्या आहेत. आता मी ज्वारीच्या भाकरी करणार आहे इथं. हे बघा, गरम पाणी करून खूप छान येतात, पण मी थंड पाण्यानेच करते, मला जमून जातात त्या. कोणाकोणाला गरम पाण्याशिवाय जमत नाही, पण मी करून घेते.
असं भिजून घ्यायचं, बाकीच्या साईडला करून घ्यायचं आणि असं खूप छान मस्त मसून घ्यायचं त्याला. हे बघा, असं खूप छान मस्त असा गोळा तयार करायचा. असं एक चाड बनवून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकून अशी अशी थापायची त्याला, म्हणजे मोडत नाही, तुटत नाही ते. मी गार पाण्याने करते तरीसुद्धा तुटत नाही ते बघा. आणि खूप छान भाकर घडली गेली आपली. हे बघा, आता मी तव्यावर टाकून सर्वीकडे मस्त पाणी लावून देणार आहे. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे ना, मग एकाच हाताने पलटी मारणार आहे मी. छान फुगते बघा. आता मी इथं बेसनचं पीठ भरून तवा मिरच्या करणार आहे. बघा, त्याच्यासाठी घेतलं आहे 1 चम्मच बेसन पीठ, त्याच्यात जिरं टाकलं, हळद टाकली, थोडं मीठ टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला असं भिजून घ्यायचं आहे. निंबू पण टाकायचा होता पण निंबू नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी आता असंच भिजून घेते. निंबू टाकून पण खूप छान टेस्ट वाढून जाते. आता त्याला असं भिजून घ्यायचं आहे आणि असं एक भाग आपण कापलेला आहे मिरचीचा, त्याच्यामध्ये असं भरून द्यायचं आणि अशी दोघं बाजूने मिरची अशी दाबून द्यायची. अशा 4-5 मिरच्या आहेत, असंच भरून घेणार आहे मी. सर्व मिरच्या अशा भरून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, भरून घेतल्या, सर्व भरल्या गेल्या.
बघू. बघा, आता एक भाग शिजला, एक भाग पलटवायचा आहे. असं पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान मस्त असं शेकल्या जातील. आता 5 मिनटासाठी परत झाकून देते मी. पलटवल्या गेल्या. परत बघू झाल्या का. पलट एकदा पलटून द्यायचे आहे, म्हणजे असं कडक शेकल्या जातात. अशा कडक शेकल्या की खूप छान लागतात. भाकरीसोबत पण तुम्ही डाळ डाळ भातसोबतसुद्धा खाऊ शकता आणि अशी भाजी पोळी केली की तोंडी लावायला तसंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशा पीठ भरल्या तवा मिरच्या. बघा, मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते सर्व काही मिरच्या. खूपच छान, खूप टेस्टी पण लागतात या मिरच्या. आणि बघा, एकच नंबर भाजी आता खूप छान मस्त झालेली आहे आपली. आता मी ताट वाढायला घेते. भाजीला बघून खूपच भूक लागलेली आहे. ताट घेते मी आता वाढायला.